नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा जो आपला विषय आहे तो विषय असा आहे की आपण जर ठरवलं तर सगळं होतं. मनाशी ठरवणं ही खूप मोठी गोष्ट असते, ज्याला आपण मनाचा निग्रह म्हणतो ना, की एखादी गोष्ट मला करायचीच आहे आणि ती जेव्हा मनापासून ठरवली जाते, विलिंगली ज्याला आपण म्हणतो, इच्छेने, आपल्या स्वतःच्या इच्छेने, आवडीने आपण जे जेव्हा ठरवतो, कुठलाही त्याच्यामध्ये प्रेशर नसतं, कुठलाही दबाव नसतो, कोणीतरी मला सांगतंय, कोणाला तरी वाटतंय मी खुश राहावं म्हणून मी कर करायचं, कोणासाठी तरी मी करायचं, असं काहीही नसतं. फक्त मला वाटतंय, मला आवडतं किंवा मला हे करायचंय ही इच्छा असते आणि त्या इच्छेने आपण जेव्हा ते करतो तेव्हा त्यातले अडथळेसुद्धा आपण पार करायला नक्कीच शिकत असतो. आणि मला विशेषतः इथे ही गोष्ट सांगायची की जे जे कोणी आत्ता नकारात्मक परिस्थितीतून जात आहेत किंवा मानसिक त्रासातून जात आहेत त्यांनी सगळ्यात पहिली पायरी ही के केली पाहिजे की मला या नकारात्मक परिस्थितीमधून, या नकारात्मक विचारांमधून मला बाहेर पडायचं आहे, नेगेटिव्हिटीमधून मला बाहेर पडायचं आहे आणि मला परत स्वतःला चांगल्या ट्रॅकवर आणायचं आहे किंवा स्वतःला प्रगतीच्या मार्गावरती आणायचं आहे, स्वतःला पुढे न्यायचं आहे. आयुष्यात जी काही नेगेटिव्हिटी आहे, मग ती नेगेटिव्ह माणसं असतील, नेगेटिव्ह परिस्थिती असतील, घटना असतील, जे काही असेल ते अस तिथल्या तिथे असूनसुद्धा मला त्याच्यावरती मात करून पुढे जायचं आहे आणि त्याच्यामुळे न थांबता, स्वतःला न थांबवता आनंदाने आणि प्रगतीच्या दिशेने मला पुढे जायचं आहे. हे हे मनापासून ठरवणं ना खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कितीही नकारात्मक परिस्थितीतून जात असाल तरीसुद्धा स्वतःला सांभाळणं हे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ते वेळेवर आपण सांभाळलं नाही तर आपण जास्त कोलॅप्स होण्याची, कोसळण्याची शक्यता असते आणि मग तेव्हा सावरणं हे जास्त अवघड जातं. म्हणून आपण नेहमी म्हणतो ना की जेव्हा एखादा त्रास सुरू होतो तेव्हाच त्याच्यावरती आपण उपाययोजना करणं गरजेचं असतं. जर तुम्हाला जाणवतंय की तुम्ही कुठेतरी ऑफ ट्रॅक जाताय, तुमच्यामध्ये जे काही गुण आहेत त्याचा वापर होत नाही आहे किंवा नकारात्मक परिस्थितीमध्ये तुम्ही गुंतत चाललाय, तर हीच वेळ आहे ह्या सगळ्यातून मला बाहेर यायचं हे ठरवण्याची, मनाशी निग्रह करण्याची. आणि एकदा निग्रह केला की मग पुढचे पर्याय जे आहेत ते आपल्याला अवलंबता येतात. चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओज आहेत ज्याच्यामध्ये भूतकाळातल्या विचारातून कसं बाहेर यायचं, वर्तमानात स्वतःला कसं ठेवायचं किंवा दुःखी भावनेतून कसं बाहेर पडायचं, असे वेगवेगळे विषय आपण चर्चा केलेली आहे, तर त्याची तुम्हाला मदत मिळू शकते. पण आजचा जो माझा महत्त्वाचा मुद्दा हा होता की निग्रह मनाशी ठरवणं हे आधी पहिली पायरी करा आणि पुढचे मार्ग आपोआपच दिसायला लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.